शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Yashoda Seeds या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना तूर या पिकाची लागवड करायची असते आणि भरघोस उत्पादन मिळवायचं असतं. म्हणूनच आज मी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एका छोट्या गावामध्ये आलेलो आहे आणि शेतकऱ्यासोबत आहे, कारण ह्या शेतकऱ्यांनी Yashoda Seeds कंपनीची ही जी काय चंपक तूर आहे ना, याची लागवड केलेली आहे. मागील वर्षाचाही त्यांचा अनुभव एकदम जबरदस्त आहे. म्हणूनच तुम्हाला तूर लागवड करायची आहे आणि यशोदाची चंपक तूरच लागवड करायची असल्यास का लागवड करायला पाहिजे, शेतकऱ्यांच्या तोंडून आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार, सुरुवातीला आपला परिचय द्या.
नमस्कार. मुरुशेर नामदेव वांढरे, हं, राहणार आर्वी, तहसील राजुरा, जिल्हा चंद्रपूर.
जिल्हा चंद्रपूर. अं, तर ही जी काही तूर दिसते आम्हाला, तर नेमकी यशोदा सीडच्या चंपक तुरीबद्दल थोडंसं शेतकऱ्यांना सांगा.
हे तूर शेंग खावाले चांगली आहे आणि आम्ही दोन तीन वर्ष झाली हेच वापरत आहोत, यशोदाची सीड्स वापरत आहोत आणि उत्पन्नालाही चांगली आहे.
ओके, उत्पन्न बरोबर आहे.
हो.
अं, जी काही मर रोग आहे किंवा वाज रोग आहे याला अतिशय कमी प्रमाणामध्ये.
नाही, यात कमी आहे. बरं, हो, कमी आहे.
शेंगा कशा काय?
शेंगा भरपूर लागते, चांगले शेंग, चांगले दाणे, टपोरे टपोरे दाणे.
शेंगा भरणी आणि दाणे देखील टपोरे, चमकदार बोल्ड दाणे.
हो, खोल दाणे ते ट टपोरे दाणे त्याचे.
आणि जशी जशी ही जी काही यशोदाची रिसर्च, ही जी काही चंपक तूर आहे ही लागवड केल्यानंतर तो तुमचा अनुभव आहे, तर झाड तीन ते चार फूट वाढते आणि फुटवे
हं. हो हो, फुटवे भरपूर येते. आम्ही दोन याचे दोन वेळे आम्ही ते शेंडे खुडणी करतो.
हा हा
हा, शेंडे खुडणी केल्यावर त्याचे भरपूर फुटवे फुटते.
म्हणजे शेंडा खोडणी केल्यानंतर फुटवे जास्त प्रमाणे आणि निश्चित स्वरूपात जेवढे फुटवे असतील तेवढेच फुलधारणा आणि फुलधारणेमधून ज्या शेंगा बांधणी होतात तर निश्चित स्वरूपात भरघोस उत्पादन मिळते.
हो, फुटवे जास्ती प्रमाणात येते, तेवढे उत्पन्न, हो, उत्पन्न वाढते. हं. भरघोस उत्पन्न आहे ते.
बरं, आपल्या ज्या काही शेतकऱ्यांना आहे काय सांगाल की यशोदा सीडची ही जी काही चंपक तूर आहे लावावी की नाही लावावी?
तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी यशोदाची सीड्स लावावी.
यश चंपक तूर लावावी.
Champak Tur हो, चांगली आहे, खावालाही चांगली आहे, उत्पन्नालाही चांगली आहे.
ओके.
याचं वरणही चांगलं वाटते खावाले.
शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही कंपनी एखादा सीड तयार करत असेल तर त्यामागे खूप सारी रिसर्च असते आणि ही रिसर्च करूनच मग शेतकऱ्यांच्या हातात हे बियाणं दिलं जातं आणि यातून भरघोस उत्पादन कशा पद्धतीने निघायचं तर शेतकऱ्यांनी जवळपास दोन ते तीन वर्षाचा अनुभव या चंपक तुरीचा आहे. निश्चितच भरघोस फुटवे आणि जेवढे फुटवे तेवढे फुलधारणा आणि फुलधारणेमधून शेंगांचं रूपांतर भरघोस आणि चमकदार बोल्ट अशा दाणे यामध्ये तयार झालेले दिसतात आणि शेतकऱ्यांचा अनुभव आज तुमच्या समोर सांगितलेला आहे. दादा परत एकदा तुमचा परिचय शेतकऱ्यांना द्या.
मी मोरेश्वर नामदेव वांढरे, तहसील राजुरा, जिल्हा चंद्रपूर इथचा शेतकरी आहे. त्याचे अनुभव छान आहे. तूर हे यशोदाची एक नंबर बेस्ट क्वालिटीची खावाले आहे, उत्पन्नाला तशी ठीक आहे.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला येणाऱ्या काळात तूर पिकाचं भरघोस उत्पादन काढायचं असल्यास नियोजन कसं करायचं आहे तर Yashoda Seeds कंपनीची ही जी काही चंपक रिसर्च केलेली तूर आहे याचीच लागवड नक्की करायची, भरघोस उत्पादन मिळवायचे. धन्यवाद.